स्वातंत्र्यवीर सावरकरांबरोबर बोलणाऱ्या राहुल गांधींची साथ सोडून जर सामनामध्ये हे आलं असतं तर त्याचा कोणीतरी विचार केला असता जगाच्या पाठीवर देशाच्या पातीवर राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल त्या पद्धतीनं बोलत करत असतात हिनपातीवर त्यांच्यावर टीका करत असतात त्यांनी माफीनामा लिहून दिला अशा पद्धतीची गोष्ट सांगत असतात ते इंग्रजांसमोर सरेंडर झालेले होते अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडली आहे त्याचं उत्तर खरं सामनातलं पेन देणं अपेक्षित आहे स्वतःच्या स्वार्थापोटी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या हिन दर्जाने बोलणाऱ्या लोकांबरोबर ही, लोकां ही मंडळी जाऊन बसली त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सा नाव घेण्याचा सा अधिकार नाही स्वातंत्र्यवीर सावरकरांबरोवर बोलणाऱ्या राहुल गांधींची साथ सोडून जर सामनामध्ये हे आलं असतं तर त्याचा कोणीतरी विचार केला असता जगाच्या पातळीवर देशाच्या पातळीवर राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल त्या पद्धतीनं बोलत करत असतात हिन पातळीवर त्यांच्यावर टीका करत असतात त्यांनी माफीनामा लिहून दिला अशा पद्धतीची गोष्ट सांगत असतात ते इंग्रजांसमोर सरेंडर झालेले होते अशा पद्धतीने जरी भूमिका मांडलेली आहे त्याचं उत्तर खरं सामनातलं पैन देणं अपेक्षित आहे स्वतःच्या स्वार्थापोटी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या हीन दर्जाला बोलणाऱ्या लोकांबरोबर ही मंडळी जाऊन बसली त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सा नाव घेण्याचा सा अधिकार नाही